नमस्कार, सर्वप्रथम सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज कालभैरव जयंती. कालभैरव देवता जे आहेत ते आपल्या आयुष्यातील दुःख, अडचणी, संकट जी आहेत ती समूळ काढून टाकतात. हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवशंकरांचं हे रुद्र अवतारातील, महारुद्र अवतारातील रूप जे महाविष्णू आणि ब्रह्मदेव यांच्यात लागलेल्या भांडणामुळे की थोर कोण आहे, कोण आहे महान, यामुळे साक्षात भगवान शिवशंकरांनी काय केलं तर अग्निस्तंभाचं रूप घेतलं आणि या अग्निस्तंभाच्या रूपामध्ये ब्रह्मदेवांचा अहंकार नष्ट करून त्यांचं जे शिरच्छेद केला, त्यामुळे त्यांना तीन शिरे राहिली आणि ब्रह्महत्येचं पातक म्हणून ते वाराणसी येथे काशीमध्ये गेले. त्यांनी ब्रह्महत्येचं पातक हे याच अवतारामध्ये घेतलं होतं स्वतःवरती आणि त्याचं प्रायचित्त म्हणून काशी येथे ते अखंडितपणे रक्षक म्हणून काम करतात. आणि मला झोप येऊ नये किंवा मी थकून जाऊ नये, सतत रक्षा करावी काशीमध्ये म्हणून त्यांनी भांग जी आहे ती पिलेली आहे. त्यामुळे मदिरा वगैरे असे जे आहेत पदार्थ ते भैरवनाथाला अर्पण केले जातात. यामागे अनेक लोकांचा वेगळा गैरसमज होतो की त्यांना मद्यपान वगैरे आवडतात, पण नाही. ते भांगेचा अर्थ असा की मी ही जर भांग घेतली तर ह्याच्यामध्ये मी नकळतपणे सदैव देवाचं नामस्मरण करत अखंडितपणे रक्षण करत राहील, याचा तो अर्थ आहे. तर आज काही जरी झालं तरी आज मंदिरात जायचं चुकवायचं नाहीये. काल भैरवाच्या मंदिरात जरूर जायचं आहे. फक्त जाताना त्यांच्या आवडीची एक वस्तू म्हणजे जिलेबीचा नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे. सोबत लिंबू आणि जे उडीद आहेत ते देखील घेऊन जायचे आहेत. कारण बघा, या कलियुगामध्ये असा कोणीच सज्जन माणूस नाहीये, कधी ना कधीतरी त्याच्या हातून काही ना काहीतरी कळत न कळत चुका किंवा पाप घडतात आणि त्यामुळेच कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण मंदिरामध्ये जाऊन आज आपल्या पापांची क्षमा मागायची आहे. काही चुका अपराध झाले असतील तर त्या पोटात घ्या हे सांगायचं आहे. हे देवा, मला या सगळ्या भोगातून तू बाहेर काढ आणि आयुष्यामध्ये मला सुख प्रदान कर, असा कालभैरव जयंतीचा दिवस. संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही संध्याकाळी सात नंतर या मंदिरात जायचं आहे. कारण बऱ्याच जणांना प्रत्येक घरामध्ये काही ना काहीतरी जादू, नकारात्मक शक्ती, भूतबाधा, बाहेरची बाधा किंवा मग वाईट नजर, सतत आजारपण, दुःख, कलह, त्रास हे प्रत्येक घरामध्ये आहे. व त्यामुळेच जर कोणाची वाईट नजर माझ्या घराला लागली असेल तर हा लिंबू त्यांना जरूर अर्पण करायचा आहे. अकरा लिंबाची माळ देखील अर्पण करू शकता. कारण जे कोणी तुमच्यासाठी वाईट नजर किंवा करणी बाधा, वाईट गोष्टी करत आहे तर त्याला भैरवनाथ जे काळभैरव आहेत ते कठोरातली कठोर अगदी कठीण शिक्षा त्यांना देतात आणि प्रायश्चित्त भोगायला लावतात. त्यामुळेच बघा आजच्या दिवशी कालभैरव स्तोत्राला खूप महत्त्व आहे. कालभैरव स्तोत्राचं निदान कमीत कमी अकरा वेळा पठण झालंच पाहिजे. शक्य असेल तर मंदिरात बसून तुम्ही हे म्हणा, शक्य नसेल जवळपास जर मंदिरच नसेल तर मग काय करणार, तर हे भगवान शिवशंकरांचे अवतार आहे. म्हणूनच जवळ असणाऱ्या एखाद्या शंकराच्या मंदिरात जाऊन तुम्ही हे अर्पण करू शकता. काळ्या कापडामध्ये आपल्याला लिंबू घ्यायचा आहे, अखंड उडीद घ्यायचे आहेत, त्यासोबतच एक तुरटीचा खडा आणि एक जटा असलेला नारळ तो घ्यायचा आहे. या पोटलीमध्ये बांधून ओम कालभैरवाय नमः असा मंत्र म्हणत ही पोटली कालभैरवाच्या चरणाशी अर्पण करायची आहे किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये अर्पण करायची आहे. आणि कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करत आपण क्षमा मागायची आहे, सगळ्या चुकांची माफी मागायची आहे. कळत नकळतपणे ज्या काही लहान मोठ्या सगळ्या चुका झाल्या त्यासाठी माफी मागा. मी एक माणूस आहे आणि माझ्याकडून काही चुका झाल्या असतील त्याबद्दल मला क्षमा असावी अशी प्रार्थना करायची आहे. दुःख अडचणी माझ्या आयुष्यातले सगळे समूळ नष्ट होऊ दे आणि तुमची मनातील इच्छा मनोमन तिथे बसून अकरा वेळा म्हणायची आहे आणि मग घरी यायचं आहे. तर अशा प्रकारे काळभैरवांची तुम्ही पूजा करायची आहे. कालभैरवाष्टक जर मंदिरात नाही म्हणायला जमलं तर घरी येऊन हे कालभैरव अष्टक म्हणायचं आहे आणि रोज किमान एकदा तरी कालभैरव अष्टक न विसरता आजपासून जरूर सुरू करा आणि मग बघा काय तुमच्या आयुष्यात चमत्कार घडतात. कारण आजच्या दिवशी जी व्यक्ती, जो भक्त कालभैरवाचं फक्त दर्शन घेतो ना, तर कालभैरव त्या व्यक्तीला कधीच एकटं सोडत नाहीत, नेहमी त्याची रक्षा करतात. म्हणून आजच्या दिवशी त्यांच्या आवडीचे नैवेद्य, त्यांच्या आवडीच्या वस्तू ज्या आहेत त्या जरूर अर्पण करा आणि त्यांचा आशीर्वाद आजच्या दिवशी भरभरून प्रत्येकाने जरूर घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.